नमस्कार ताईंनो, तर आज आपण पाहणार आहोत अगदी साधी सोपी अशी शेपूची भाजी. प्रत्येकाची शेपूची भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट अशी शेपू निसून दाखवणार आहे, त्याबरोबरच आपण भाजी देखील करणार आहोत. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर अशा प्रकारे तुम्ही शेपू निसली ना, अजिबात त्याला असं वेगळं निसावं लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही भाजी बनवाल ना त्याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे शेपू निसून घेऊ शकता. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, शेपूची एक जुडी घेतलेली आहे मी. तर पहा ती अशा प्रकारे ठेवायची आणि असा कट मारून घ्यायचा आहे आपल्याला चाकूने मध्ये. पहा, तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. ठीक आहे, आता शेपू आणि खालचं जे आहे ना त्याचं ते वेगळं झालं. आता आता काय करायचं पहा पुढचं. ह्यातील पहा जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे शेपूची जुडी उचलायची आहे. तर पहिले इथे पहा मी चाळणी घेतलेली आहे. तर पहा आता मध्ये मध्ये जे दिसतंय ना आपल्याला कशाचा पाला पाचोळा गवत जे असेल ना, तर पहा अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि त्या चाळणीमध्ये आपण ठेवूया. परत एक जुडी घेतलेली आहे शेपूची थोडीशी आणि तर पहा अशा प्रकारे बघून आपल्याला त्यामध्ये आपल्याला निसून घ्यायचं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे ही शेपू निसण्याची. ज्यावेळेस तुम्ही भाजी बनवता ना त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे आधी करून घेतली ना शेपू, आधी त्याला वेळ द्यावा लागत नाही निसण्यासाठी, तरी काहीच हरकत नाहीये. शेपूमध्ये काय असतं ते गवत असतं आणि घास असतो. तर पहा अशा प्रकारे तुम्ही तो वेगळा करून घेऊ शकता. तर अगदी पाच मिनिटात अशी झटपट शेपू आपली निसून होते. नक्की अशी माझ्या पद्धतीने एकदा शेपू तुम्ही निसून पहा. इथे आता आपली आहे ना शेपू पहा निसून झालेली आहे आणि खाली थोडीशी माती राहिलेली आहे, तर पाहू शकता तुम्ही. आता हे टाकून देऊया आपण सर्व निसलेले जे आहे ते. आता पहा चाळणीमध्ये शेपू जी आहे ना तर ही आपल्याला नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता शेपू धुवून आहे ना मी चाकूने ती कापून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पाच ते सहा हिरवी मिरची घ्यायची आहे आणि हिरवी मिरची पहा कशा प्रकारे मी कापते. तर अशा प्रकारे कापली ना हिरवी मिरची तर ती ना अशी दाताखाली येत नाही आणि तिखट अजिबात लागत नाही आणि ह्याचा जो तिखटपणा आहे ना तो भाजीत व्यवस्थितपणे उतरतो. अशा प्रकारे तुम्ही हिरवी मिरची कापून घेऊ शकता. आता आपण घेणार आहोत सात ते आठ लसूण पाकळ्या. तर इथे पहा मी सोलून घेतलेला आहे लसूण पाकळ्या आणि त्याचे असे बारीक काप करायचे आहे आपल्याला चाकूने. जेवढा तुम्ही ह्यामध्ये लसूण जास्त घालाल ना तेवढी ह्या भाजीला आहे ना खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे अवश्य ह्यामध्ये लसूण घाला आणि तोही जास्त असा घाला. आता आपला आहे ना लसूण देखील कापून झालेला आहे आणि रात्री मी ना पहा अशी मूग डाळ थोडीशी छोटी वाटी भिजवून ठेवलेली होती, ती आता छान भिजलेली आहे. लगेच आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये टाकायचं एक ते दीड चमचा तेल. जास्त तेलाची गरज इथे आपल्याला पडत नाही. तेल हलकंसं गरम झालं ना की यामध्ये लगेच आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायचं आणि त्याबरोबरच लसूण देखील घालून घ्यायचं आहे. गॅस इथे कुठेही वाढवायचा नाहीये, कमी करायचा आहे. हिरवी मिरची आणि लसूण घालताना ह्यामध्ये गॅस जर तुम्ही वाढवला ना तर हे लवकर जळून जातं, त्यामुळे कमी गॅस करूनच हे तेलामध्ये घालायचं आहे. एक मिनिट आपण हे हिरवी मिरची आणि लसूण आहे ना तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. इथे पहा लसणाचा कलर चेंज झालेला आहे. गॅस आपला बारीकच आहे. लगेच आता आपण ह्यामध्ये शेपू जी आहे ना आपण ती कट करून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच मुगाची डाळ ह्यामध्ये भिजवलेली घालून घ्यायची आहे. तर जास्त प्रमाणात डाळ भिजवली ना तर ह्याची डाळीची टेस्ट भाजीमध्ये खूप छान लागते ही आणि कुटाचीही आपल्याला जास्त गरज पडत नाही. त्यानंतर घालायचं आहे यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि सर्व जिन्नस घातल्यानंतर छान आपल्याला एकदा हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व छान प्रकारे मिक्स होईल. गॅस मंदच आहे, कुठेही वाढवायचा नाहीये. आता सर्व छान मिक्स झालं ना तर आपण आता यामध्ये घालूया अर्धा ग्लासच्या अंदाजाने पाणी. तर पहा इथे मी पाणी घालून घेते. तर पाणी कशासाठी घालायचं हे मी तुम्हाला सांगते. काय होतं, ह्या भाज्या ज्या आहे ना त्या वाफवाव्या लागतात, त्यामुळे जर तुम्ही ह्यामध्ये पाणी घातलं नाही ना तर ते खाली करपायचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे पहा अशा प्रकारे आपल्याला अर्ध्या ग्लास ग्लासाच्या अंदाजाने ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातलं ना की गॅस आपल्याला करायचा आहे मध्यम आचेवर आणि ह्या पाण्याला आहे ना ह्यामध्ये छान प्रकारे अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल ही तू पातळ भाजी करतीये का? नाही, ही पातळ भाजी अजिबात नाहीये, शेपूची सुकीच भाजी आहे. पण ह्या पद्धतीने तुम्ही भाजी केली ना तर खूप छान शिजते आणि अजिबात खाली लागत नाही. आता तुम्ही इथे पहा छान याला आहे ना आता उकळी येत आहे पाण्याला ह्यातील. आता काय करायचं, आता गॅस आपल्याला करायचा आहे मध्यम आणि मंदच्या मध्ये. अशा प्रकारे आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि एकदा आता आपण हे छान प्रकारे हलवून घेऊया. जोपर्यंत ह्यातलं पूर्ण पाणी आटून जात नाही ना तोपर्यंत आपली भाजी छान शिजणार नाही. तर ही भाजी शिजवण्यासाठीच हे पाणी घातलेलं आहे. तर पहा इथे मी छान प्रकारे हलवून घेतलेलं आहे. आता आहे ना पहा ह्याच्या प्रकारे असं झाकून तुम्ही एक प्लेट ठेवू शकता किंवा अशा प्रकारे माझ्याकडे ताटली आहे तर मी ती यावर झाकून ठेवलेली आहे. आणि आपला गॅस जर म्हणाल ना तर मध्यम आणि मंदच्या मध्येच आहे गॅस. तर पहा अशा प्रकारे ताटली का बरं झाकून ठेवायची आहे आपल्याला, कारण आहे ना यातील वाफ अजिबात बाहेर जात नाही आणि भाजी जी आपली आहे ना ती शिजायला जास्त टाईम लागत नाही, अगदी झटपट अशी आपली ही भाजी शिजते. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला ताटली ठेवायची आहे. मधून मधून दोन दोन मिनिटांनी ना आपल्याला ही भाजी अशा प्रकारे परतून घ्यायची आहे झाकण काढून. आता कुठेपर्यंत ही भाजी शिजवायची, जोपर्यंत ह्यातील सर्व पाणी जे आहे ते आटून जात नाही ना ह्यामध्ये तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर साधारणतः सांगितलं ना तर दहा ते बारा मिनिटाचा टाईम लागतो ही भाजी शिजण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता ह्यातलं बरंच पाणी कमी झालेलं आहे आणि डाळ जर म्हणाल ना तर अशी फुलून वर आलेली तुम्हाला दिसत असेल. अजून ना पाच मिनिट तरी आपण हे छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या आधी ह्यामध्ये आता पहा शिजत आली आहे ना भाजी, तर आपण ह्यामध्ये घालूया दोन चमचे शेंगदाण्याचा कूट.
तर शेंगदाण्याचा कूट आहे ना पालेभाज्यांना शक्यतो वापरावा, खूप छानच ही टेस्ट लागते ह्या भाजीची शेंगदाण्याच्या कुटाने. तर दोन चमचे घातलेला आहे. त्यानंतर कूट ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि अजून आता आपण आहे ना पाच मिनिटे ही भाजी शिजवून घेऊया, जेणेकरून ह्यातील जे पाणी आहे ना ते अजून पूर्णपणे आटून जाईल. शेंगदाण्याचा कूट घातला ना मग ह्यावर अजिबात झाकण ठेवायची गरज नाहीये, असंच आपण ओपन शिजवून घेऊया पाच मिनिटं अजून. तर पहा असं हलवत राहायचं म्हणजे आपल्याला लक्षात येईल की हे पाणी भाजीमध्ये मुरलेलं आहे की नाही. तर पहा इथे तुम्ही पाहू शकता, तर एकदम मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने मी तुम्हाला आज शेपू निसण्यापासून ते भाजी बनवण्यापर्यंत सर्व यामध्ये प्रोसेस अगदी झटपट अशी दाखवलेली आहे. घाईच्या वेळेस तुम्ही नक्कीच अशी शेपू निसून घेऊ शकता आणि मी अशा प्रकारे भाजी करते, तुम्ही नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा. ह्याची टेस्ट इतकी अप्रतिम लागते ना, खरंच जे खात आहे ना त्यांनाच समजते, असं काही शब्दात तर सांगताच येत नाही. आता करूया आपण गॅस बंद आणि नक्की भाजी बनवा. कशी झाली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.